नमस्कार मित्र हो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Aaryanagariच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्र हो, आपण आपल्या या आर्या ॲग्रो फार्ममध्ये नारळांची लागवड केलेली आहे. तर याच्यामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये गेंड्या भुंगा आणि सोंड्या भुंगाचा प्रादुर्भाव जाणवून येत आहे. तर त्यासाठीच आम्ही काही ठिकाणी सापळे देखील लावलेले आहेत. आम्ही कामगंध सापळे या आपल्या या संपूर्ण आर्या ॲग्रो फार्ममध्ये लावलेले आहेत. तर अशा प्रकारचा हा सापळा आम्ही तयार केलेला आहे. याच्यामध्ये जे आपले गेंड्या भुंगा आहे, जो सोंड्या भुंगा आहे, त्याचा जो कामगंध सापळ्याची जी वडी येते ती आपण याच्यामध्ये लावलेली आहे आणि आज आपण ती चेंज करणार आहोत. मित्र हो, हे करणं अतिशय गरजेचं आहे जेणेकरून आपल्या नारळांचं या भुंग्यांपासून संरक्षण व्हावं. यासोबतच आणि इतरही काही आपल्याला उपाययोजना केल्या पाहिजे जेणेकरून आपला नारळाची बाग आहे ती सुरक्षित राहील. तर आता आपण हे चेंज करणार आहोत. आपल्याकडे हे लूर्स आहेत, याला आपण लूर्स असं म्हणतो. तर या सापळ्यामध्ये आम्ही जे अगोदर एक महिन्याभरापूर्वी जी लूर लावली होती त्याच्यामध्ये सापळ्यामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये आपल्याला भुंगे सापडलेले आहेत. ते आता आपण तुम्हाला बाहेर काढून दाखवणार आहोत. तुम्ही इथून बघू शकता हे भुंगे याच्यामध्ये साठलेले आहेत. तर मित्र हो, अशा प्रकारे हे याच्यामध्ये काही भुंगे आपल्याला सापडलेले आहेत. आता आपण जो पाहतोय हा आहे गेंड्या भुंगा, म्हणजे याला आपण इंग्लिशमध्ये असं Rhinoceros Beetle नाव आहे. हा काय करतो तर हा जो भुंगा आहे तो आपल्या नारळाची सुई जी आहे ती पूर्णपणे खाऊन टाकतो. तर सापळ्यातनं बाहेर काढल्यानंतर काही जे जिवंत असलेले भुंगे आहेत त्यांना मारणं खूप गरजेचं आहे. तर अशा प्रकारचे हे भुंगे आहेत आणि हा तो सापळा होता. आता आपण हा चेंज करणार आहोत, बदलणार आहोत. आपल्याकडे काही सापळे, काही लूर्स आहेत. तर आपल्याकडे काही असे लूर्स ऑलरेडी आम्ही आणलेले आहेत. हा ग्रीन रिव्हॉल्युशन कंपनीचा बीटल लूर आहे, त्यासोबत हा ॲक्टिवेटर देखील येतो. तर असा हा आपला हा ॲक्टिवेटर आणि ही लूर एकत्रितरित्या बांधून झालेली आहे आणि आता आपण पुन्हा ह्या सापळ्यामध्येही लावणार आहोत.
अशा पद्धतीने आम्ही हा सापळा बनवलेला आहे. हे जे आम्ही बाहेर लावलेलं आहे ही गोणी आहे, ज्याच्यामुळे हे जे भुंगे आहेत यांना इझिली याच्यामध्ये जाता येतं. चार बाजूला हे होल केलेले आहेत ज्यामधून ते आतमध्ये जाऊ शकतात, नंतर ते इथून त्यांना बाहेर येणं शक्य होत नाही. तर असा हा गंधक सापळा आहे, कामगंध सापळा आहे. आता आपण पुन्हा हा आपण या जागेवर लावून ठेवणार आहोत. तर मित्र हो, असा हा आपला कामगंध सापळा लावून झालेला आहे. मित्र हो, तुम्ही सुद्धा तुमच्या बागेमध्ये असे सापळे बनवून नक्की लावा. तर याच्यामध्ये जे आपण लूर यूज केलेली आहे, म्हणजे याला आपण कामगंध वडी म्हणतो, ती तुम्हाला ॲमेझॉन फ्लिपकार्टवर देखील मिळेल. मी तुम्हाला याची लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करतोय, किंवा कुठल्याही कृषी सेवा केंद्रामध्ये तुम्हाला ही इझिली मिळून जाईल. तर मित्र हो, नक्कीच तुम्हीसुद्धा तुमच्या नारळाच्या बागेचं संरक्षण करा, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न घेता येईल. तर मित्र हो, आता भेटूया अशाच एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसह. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या AARYANAGARI YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. येवा AARYANAGARI आपलीच असा.